तर वर्तमान नावाचा एक शो होता जो पुण्यात शूट व्हायचा आणि तोपर्यंत ही त्या शोमध्ये सिनियर होती, त्यामुळे तिचं एक असं एक प्रस्थ होतं, ती आणि टीम असं वगैरे, ती मज्जा करते वगैरे. आणि ती मला IGNORE करायची.
हर्षदा खानविलकर नेमकं असं का म्हणाल्या? अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि अभिनेत्री मृणाल देशपांडे यांची घनिष्ठ मैत्री सगळ्यांनाच माहिती आहे. पण त्यांच्या या मैत्रीची नेमकी सुरुवात कशी झाली याचा एक भन्नाट किस्सा हर्षदा ताई यांनी स्वतः या व्हिडिओमध्ये सांगितलाय. पण मला हे ऐकायचं की तुमच्या मैत्रीची सुरुवात कधी झाली? ताईला मी विचारल्यावर ताई मला बोलल्या की काम करताना सगळेच मित्रमैत्रिणी असतात, पण काम जेव्हा सुटतं किंवा आपला जेव्हा गॅप पडतो तेव्हा खरी मैत्री आहे की नाही हे समजतं.
पण मला वाटतं तेच होतं की म्हणजे खरं तर माझं तिच्याबद्दलचं मत हे फार बरं नव्हतं, पण ते खूप आधी, म्हणजे तेव्हा मी तिच्या बरोबर काम करत नव्हते, आम्ही एका शोमध्ये होतो. तेव्हा 2001 मध्ये वगैरे, तेव्हा तिचे एवढे केस होते आणि
एक पण नाही त्याच्या आधी 99 वगैरे.
हा, पण मी वर्तमानमध्ये जॉईन झाले होते उशिरा.
उशिरा.
तर वर्तमान नावाचा एक शो होता जो पुण्यात शूट व्हायचा आणि तोपर्यंत ही त्या शोमध्ये सिनियर होती, त्यामुळे तिचं एक असं एक प्रस्थ होतं की ती आणि टीम असं वगैरे, ती मज्जा करते वगैरे. आणि ती मला IGNORE करायची. तिने असं मला बघितलं की ती असे, हा कोण आहे असं करून. तर that is my first memory of Mrunal Deshpande, which is true. Mrunal, तू असं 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 करून काही होणार नाहीये.
It's not true.
It is true. नाही, there is a possibility की तुझ्या मी लक्षातच आले नाही.
We never shot together.
We never shot, but wherever I have come रात्री तो कोण तो हे करायचं चिंटूचं?
Wadkar.
Correct.
Wadkar की वाडेकर.
सो गेट टुगेदर वगैरे I remember ना. तर ओळख नसेल म्हणून तिने, आणि she was busy in her own life, कारण तिचा ऑलरेडी ग्रुप होता ना आणि मी नवीन एंट्री होती, सो माझी कोणाची तसं परिचय नव्हता. सो ती फर्स्ट मेमरी आहे तर आहे ना. ती मेमरी हळूहळू चांगली होत गेली, ही चांगली गोष्ट आहे, पण ती फर्स्ट मेमरी होती, ती म्हणो नाही म्हणो.
हा, पण माझं
ओके.
ती स्वतःला श्रीदेवी समजायची तेव्हा पण, आता पण समजते. पण आता कसं आहे की आता आमच्यामध्ये एक वेगळा बॉन्ड नक्की आहे. पण yes, that is my first memory. मग त्याच्यानंतर काही वेगळ्या कारणांसाठी आम्ही ट्रेडिशनल कार्यक्रमानिमित्त भेटलो होतो. आमच्या मित्र मित्र मैत्रिणींनी, म्हणजे राधिका ही सुकन्या मॅम यांनी एक भोंडला केला होता आयोजित. त्या वर्षी मला वाटतं आम्ही कॉन्व्हर्सेशन केलं किंवा she spoke to me, I spoke to her, एक कार्यक्रम एकत्र केला.
कॉन्व्हर्सेशन केलं the first time.
त्यांनीच केला, मी आपलं नुसतेच त्यांनी मला मान देऊन बोलवलं होतं त्या कार्यक्रमाला. बट I think त्याच्यानंतर we never thought की इमिजिएटली एक असा शो आम्ही करू की ज्यांनी आमच्या दोघींचंही आयुष्य बदलेल, पर्सनली आणि प्रोफेशनली. सो 2011 मे, तिच्या वाढदिवसाच्या दिवशी शो सुरू झाला.
वा.
First
1 मे 2011ला पुढचं पाऊल नावाची मालिका ही ऑन एअर गेली आणि त्याच्या एक महिना आधी आम्ही शूटिंग सुरू केलंय.
shoot कर.
ते वाहन चालक आहेत माझे, त्यांना पगार मी देते, त्यांचं नाव गुलामबाई आहेत, पण ते कामाला तिच्याकडे आहेत.
Thank you Gulambhai.
हो.
एरवी दुसरं कोण असतं ना, तर ते आले असते, क्या चाहिए वगैरे असं इतकं एम्बॅरेस मला करून गेले असते.
हा.
पण ह्यांच्याकडेच ते कामाला असल्यामुळे ते आलेले आहेत. Thank you Gulabbai. हां,
पण मृणाल ताई, तुझ्यासाठी सांग की ही फ्रेंडशिप हिची सुरुवात कुठे झालेली किंवा तुझं फर्स्ट इम्प्रेशन त्यांना बघून कसं तयार झालेलं?
ही जसं एकदम थेट म्हणाली की ही मला फार काही आवडेल, तसं असं काही माझ्या बाबतीत असं नाही झालं. पण मला असं ही खूप फिल्मी वाटली होती जेव्हा ती कोणालाही भेटली तरी कशी आहेस तू, काय आहेस असं.
येस.
तर ती माझ्या नवऱ्याला हाय हॅलो ओळखत असल्यामुळे ती कधी कधी मला असं म्हणायची, हाय बाबू कशी आहेस तू, हा प्रोड्युसर कशी आहेस तू असं. आणि मला असं असं की बाबू प्रोड्युसर का असं म्हणते ही मला, छान आहे वगैरे असं. तर मला जरा ती फिल्मी वाटायची असं. तर त्याच्यामुळे तिच्याशी पटकन बोलताना मी जरा हातचं राखून जेव्हा आम्ही हे करायला गेलो, पण जेव्हा आम्ही भोंडला केला तेव्हा एका फोन कॉलवर ती आम्हाला हेल्प करायला आली. कारण की मी आणि राधिका आम्ही जेव्हा करायला घेतलं तेव्हा आम्हाला फार तसं कोणी ओळखत नव्हतं, पण करायचं होतं. तर तो ऑर्गनाईज करताना एका फोनवर सुकन्याताई आणि हर्षदा आमच्यासाठी तिथे उभ्या होत्या आणि इतका कमाल तो इव्हेंट झाला. सो मला असं वाटतं तेव्हा मला असं झालं की अरे ये यारो का यार है ये. आणि मग एकत्र काम करायला लागलं तर पहिल्यांदा असं होतं ना, प्रत्येक आर्टिस्ट जरा सेल्फिश असतो की मी माझा रोल कसा आहे, माझे डायलॉग कसे आहेत, माझं फुटेज कसं आहे, आपण ह्या लेवलला असतो, अच्छा आहे.
हो.
पण हळूहळू जेव्हा तुम्ही एकमेकांसोबत काम करता, तुम्हाला तुमचा एकमेकांचा स्वभाव कळतो, सगळं कळतं ना, मग तुझं अरे हा सीन तुझा आहे हा, कमाल कर, मग हे असं कर ना, हा डायलॉग तू घे, मग हे असं सगळेच आम्ही करायचो. पण जसं मी तुला सांगितलं की सिरियल करत असताना आपण आपला कम्फर्ट बघतो, ही माझा कम्फर्ट होती की मला हिच्याबरोबर रोल करायला आवडतो, हिच्याबरोबर काम करायला आवडतं, हिच्याबरोबर रूम शेअर करायला आवडते, पर्सनल काही गोष्टी शेअर करायला आवडतात. पण खरी मैत्री सुरू होते जेव्हा प्रोजेक्ट संपतं, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही रोज भेटत नाही तेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीची किती आठवण येते पेक्षा तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्या व्यक्तीची किती गरज भासते, ती खरी फ्रेंडशिप. आणि तिथून खरी फ्रेंडशिप तुमची सुरू होते. तर मला असं वाटतं की मला my life without Harshada I cannot imagine.
सो ट्रू, सो ट्रू. म्हणजे आम्ही पहिला show आणि my life is not without Mrunal, there is no option. म्हणजे ती तरी तिच्याकडे हा ऑप्शन असू शकेल.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.